हॅलो वॉरियर्स, मिनिटांची तयारी तासापेक्षा भारीच्या पुढच्या पार्टमध्ये म्हणजेच पार्ट 12मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. WARRIOR OFFICER 2.O या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी एक सिरीज सुरू केली होती, मिनिटांची तयारी तासांपेक्षा भारी, आणि त्याचे ऑलरेडी 11 पार्ट्स जे आहेत ते मी अपलोड केलेले आहेत. तुम्ही जर ते पाहिले नसतील तर पाहून घ्या, कारण त्याच्यातून खूप सगळे फॅक्ट्स आणि एक्झामसाठी महत्त्वाची असणारी माहिती किंवा डाटा किंवा कंटेंट तुमचा कव्हर होणार आहे आणि तो तुमच्या लक्षातसुद्धा राहील. सो यापूर्वीचे जर पार्ट्स तुम्ही पाहिले नसतील तर पाहून घ्या. आणि यासोबतच प्रत्येक पार्टमध्ये मी तुमच्यासाठी काहीतरी एक होमवर्कचा क्वेश्चन दिलेला आहे, तो होमवर्कचा क्वेश्चनसुद्धा सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करा. आजचा जो पार्ट आहे तो पार्ट 12 आहे आणि याच्यामध्ये आपण अगेन एक हिस्ट्रीचं लेक्चर पाहणार आहोत. याच्यामध्ये आपण दलित चळवळीतले एक महत्त्वाचे व्यक्ती म्हणजेच गोपाळबाबा वलंगकर जे आहेत त्यांच्याबद्दलची माहिती पाहणार आहोत. तर आजच्या लेक्चरमधला क्वेश्चन आहे, गोपाळबाबा वलंगकर यांनी 1890 साली दलितांसाठी अनार्य दोष परिहार मंडळ कोठे स्थापन केले? आता यापूर्वी जो आयोगाचा प्रश्न येऊन गेलेला आहे तो अनार्य दोष परिहार मंडळ जे आहे त्याची स्थापना कोणी केली या प्रकारचा प्रश्न आला किंवा जोडा लावामध्ये विचारलेला आहे. पण मी जो क्वेश्चन घेतलाय तो थोडासा वेगळ्या अँगलने घेतलाय की आपल्याला ठिकाणही माहिती असायला पाहिजे, कारण रिसेंटली झालेल्या एक्झाममध्ये आयोगाने एक क्वेश्चन असाच विचारलेला आहे की जिथे संघटनेचं नाव देऊन तिची स्थापना कोणत्या शहरात झाली हे विचारलेलं होतं. त्यामुळे त्या अँगलने आपण याच्याकडे पाहतोय. ऑप्शन दिलेले आहेत महाड, दापोली, पुणे आणि नागपूर. तर या प्रश्नाचं जे बरोबर उत्तर आहे ते आहे पर्याय क्रमांक ब, दापोली. तर गोपाळबाबा वलंगकर जे आहेत त्यांचा जन्म ॲक्च्युली झालेला आहे महाडमधल्या रावढूळ या गावी. ठीक आहे, 1840ला महाडमधील रावढूळ या गावी त्यांचा जन्म झालेला आहे गोपाळबाबा वलंगकर यांचा. पुढे जाऊन 1886ला त्यांनी लष्करातून हवालदार पदावरून निवृत्त झाले आणि मग दापोलीला वास्तव्यास आले. सो महाड हा जो पहिला ऑप्शन दिलाय तो याच्याशी रिलेटेड आहे की त्यांचा जन्म तिथला आहे. त्यांनी लष्करामध्ये नोकरी केलेली आहे काही दिवस हवालदार या पदावरती आणि त्याच्यानंतर ते निवृत्त झाल्यानंतर त्यांनी दापोलीला राहायला गेलेले होते. मग आता तिथे गेल्यानंतर ॲक्च्युली तिथे महात्मा फुले यांच्याशी त्यांचा संपर्क आलेला आहे किंवा महात्मा फुलेंसोबत त्यांचा संवाद होत होता आणि महात्मा फुलेंच्या विचारांनी ते चांगलेच प्रभावित झालेले होते हे आपल्याला पाहायला मिळतं. आणि मग पुढे जाऊन 1890ला अनार्य दोष परिहार मंडळ जे आहे ते त्यांनी स्थापन केलेलं आहे. कुठे केलेलं आहे तर दापोली या ठिकाणी. आणि याचा प्रमुख उद्देश काय होता तर अस्पृश्यांचा उद्धार करणे या हेतूने त्यांनी अनार्य दोष परिहार मंडळाची स्थापना केलेली होती. तर त्यांचं म्हणणं असं होतं की जे सवर्ण आहेत, सवर्ण हिंदू आहेत, सवर्ण हिंदू ते आहेत आर्य आणि जो अस्पृश्य वर्ग आहे त्यांना अनार्य अशी त्यांनी मांडणी केलेली होती. आणि त्याचबरोबर कीर्तन सुद्धा करत होते ते. कीर्तनातून त्यांनी आर्य हिंदू अस्पृश्य वर्गावरती ज्या प्रकारचा अन्याय करतात तर त्याचा परामर्श घेण्याचा प्रयत्न सुद्धा केलेला आपल्याला पाहायला मिळतो. आणि मग अस्पृश्यांच्या उद्धारासाठी त्यांनी अनार्य दोष परिहार मंडळ जे आहे ते स्थापन केलं 1890ला दापोली या ठिकाणी, जे आपल्या या प्रश्नाचं उत्तर सुद्धा आहे. पुढे जाऊन 1857चा जर आपण विचार केला, म्हणजे 1890ला ॲक्च्युली त्यांनी स्थापना केली, पण जर त्यांच्या कार्याचा जर आपण विचार केला तर 1857चा उठाव जेव्हा झाला होता तर उठावानंतर ब्रिटिशांनी काय केलं होतं, महार रेजिमेंटमध्ये जी काही भरती होत होती ती टप्प्याटप्प्याने कमी केली होती आणि 1890ला ती भरती पूर्णपणे थांबवलेली होती. म्हणजे 1857च्या उठावामध्ये ब्रिटिशांना जो काही अनुभव आला त्याच्यावरून ब्रिटिशांनी महार रेजिमेंटमध्ये होणारी जी भरती आहे ती टप्प्याटप्प्याने कमी करण्याचा डिसिजन घेतला आणि पुढे जाऊन 1890ला ती भरती पूर्णपणे थांबवली. तर ती भरती पुन्हा एकदा सुरू करावी यासाठी सह्यांचं एक विनंतीपत्र पाठवण्यात आलेलं आणि ते सह्यांचं विनंतीपत्र पाठवण्यामध्ये पुढाकार घेतलेला होता गोपाळ बाबा वलंगकर यांनी. सो इथे पण एखादा क्वेश्चन तुम्हाला बनू शकतो. त्यानंतर त्यांची जर स्पेसिफिक ओळख सांगायची म्हटलं किंवा फॅक्च्युअल क्वेश्चन जो विचारला जाऊ शकतो गोपाळबाबा वलंगकर यांच्यावरती, तो म्हणजे दलितांमधील पहिले वार्ताहर म्हणून त्यांची ओळख आहे. सो तुम्हाला एखादा प्रश्न डायरेक्ट पण येऊ शकतो, दलितांमधले पहिले वार्ताहर कोण आहेत, तर ते वृत्तपत्र वार्ताहर. ठीक आहे, दलितांमधले पहिले वृत्तपत्र वार्ताहर म्हणून त्यांची ओळख आहे. आणि त्यांनी जे आहे विटाळ विध्वंसन हे पुस्तक लिहिलेलं होतं, ऑगस्ट 1889ला ते प्रसिद्ध झालेलं आणि विटाळ विध्वंसनवरती सुद्धा आयोगाने प्रश्न विचारलेला आहे. सो दलितांमधले पहिले वृत्तपत्र वार्ताहर आहेत कोण, गोपाळबाबा वलंगकर, आणि त्यासोबतच विटाळ विध्वंसन या पुस्तकाचे ते लेखक आहेत. त्याचबरोबर विटाळ विध्वंसन या नावाचं एक नियतकालिक सुद्धा त्यांनी चालवलेलं होतं. मग हे जे विटाळ विध्वंसन पुस्तक आहे, जे की आपण पाहिलं ऑगस्ट 1889 मध्ये प्रसिद्ध झालेलं आहे, या पुस्तकामध्ये जातीभेद आणि अस्पृश्यता ही परमेश्वराची निर्मिती असल्याची मांडणी चुकीची आहे हे त्यांनी दाखवून देण्यासाठी हे पुस्तक लिहिलेलं होतं. म्हणजे जे काही लोक असं म्हणत होते की अस्पृश्यता असेल किंवा जातीभेद असेल हे परमेश्वरानेच निर्माण केलेलं आहे, तर ती मांडणी कशा पद्धतीने चुकीची आहे हे दाखवून देण्याचा प्रयत्न त्यांनी विटाळ विध्वंसन या पुस्तकामधून केलेला आहे. ठीक आहे, आणि त्याच नावाचं नियतकालिक सुद्धा त्यांनी काही काळ चालवलेलं होतं. सुधारक आणि दीनबंधू हे जे काही महत्त्वाची वृत्तपत्र आहेत या वृत्तपत्रांमध्ये सुद्धा त्यांनी लिखाण केलेलं आहे. आणि त्यासोबतच हिंदू धर्मदर्पण हे जे त्यांचं पुस्तक आहे ते 1894 साली प्रकाशित झाले.
तर विटाळ विध्वंसन सगळ्यांना ऑलमोस्ट माहिती असतं. हिंदू धर्म दर्पणवरती पण प्रश्न बनू शकतो, तर ते तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे. ठीक आहे, 1894चं हे पुस्तक आहे. तर अशा पद्धतीने आपण दलित चळवळीतले एक महत्त्वाचे नेते पाहिलेले आहेत, गोपाळबाबा वलंगकर. तर मी एक दुसरा उपक्रम वॉरियर ऑफिसरवरती सुरू केलेला आहे, थेंबे थेंबे तळे साचे. त्याच्यामध्ये आणखी एक दलित चळवळीतले नेते किंवा दलितांसाठी काम करणारे एक व्यक्ती जे आहेत शिवराम जानबा कांबळे यांच्याबद्दलची माहिती जी आहे ती मागच्या 2 दिवसांपूर्वी मी थेंबे थेंबे तळे साचेमध्ये दिलेली आहे. जर वाचली नसेल तर पाहून घ्या. आपल्या यूट्यूब चॅनलला जा, वॉरियर ऑफिसरला आणि कम्युनिटी पोस्टमध्ये तुम्हाला ती माहिती मिळेल. आणि आजचा जो तुमचा होमवर्कचा क्वेश्चन आहे त्याच्यातून तुम्हाला दलित चळवळीतले तिसरे व्यक्ती करायचे आहेत. सो ते कोण आहेत ते तुम्ही कमेंटमध्येच सांगणार आहात. पण मी दलितांसाठीची एक जी संघटना किंवा समाज आहे त्याच्यावरती प्रश्न घेतलाय, त्याच्यावरून तुम्ही त्या व्यक्तीची माहिती जी आहे ती देण्याचा प्रयत्न करणार आहात. अशा पद्धतीने आपण दलित चळवळीतील महत्त्वाचे 3 व्यक्ती जे आहेत ते कव्हर करतो. ठीक आहे, त्याचा प्रश्न आहे, सन्मार्ग बोधक निराश्रित समाजाची स्थापना कोणी केली, केव्हा केली आणि त्या स्थापनेचा उद्देश काय होता. ठीक आहे, म्हणजे तुम्ही शिवराम जानबा कांबळे पाहिले, आज आपण गोपाळबाबा वलंगकर पाहिले आणि आता हे सन्मार्ग बोधक निराश्रित समाजाची स्थापना करणारे एक महत्त्वाचे व्यक्ती आहेत ज्यांनी दलित चळवळीमध्ये खूप मोलाचं योगदान दिलेलं आहे. तर त्यांच्याबद्दलची माहिती तुम्ही ज्यावेळेला सन्मार्ग बोधक निराश्रित समाजाची माहिती वाचताय त्यावेळेला तुम्ही त्यांच्याबद्दलची माहिती वाचणार आहात. सो तुमचे 3 महत्त्वाचे व्यक्ती होऊन जातील दलित चळवळीतील ज्यांच्यावरती आयोगाने यापूर्वी प्रश्न विचारलेत आणि प्रश्न विचारले जाऊ शकतात. सो स्थापना कोणी केली, केव्हा केली आणि त्याचा उद्देश काय होता हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगणार आहात. मला आशा आहे की हा जो काही मी उपक्रम सुरू केलेला आहे तो तुम्हाला हेल्पफुल ठरत असेल. अर्थातच तुमच्या कमेंट्स आणि त्याचबरोबर टेलिग्रामवरती ज्या पद्धतीने मेसेजेस करून तुम्ही रिप्लाय देताय त्याच्यावरून इतकी आयडिया तरी आहे की तुम्हाला हा हेल्पफुल वाटतो. आजचा व्हिडिओ जर हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर न विसरता करा. होमवर्कचं उत्तर न चुकता द्या, कारण फार इम्पॉर्टंट आहे ते, त्याच्यातून खूप रिव्हिजन होणार आहे तुमची. आणि पुढचे पार्ट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.